नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आज मी बनवते बघा मस्तपैकी पावभाजी. इथं बघा मी वाटाणे घेतलेत, फ्लावर घेतली, अशी बारीक चिरून घेतली म्हणजे लवकर शिजल. बटाटे बी बारीकच चिरून घेतलेत. आता आपल्याला ही भाजी मस्त शिजवून घ्यायची, स्वच्छ धुवून घेतली मी. आता कुकरमध्ये टाकून याला मस्त मी दोन तीन शिट्या लावून चांगली शिजवून घेते. इथं बघा बीट पण असं बारीक चिरून घेतलंय मी, बीट पण टाकते कलरसाठी जरा. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी चवीपुरतं मीठ आणि याच्यात टाकणार आहे आता एक ग्लास पाणी. आणि आपल्याला तीन चार शिट्ट्या लावून मस्त भाजी अशी मऊ शिजवून घ्यायची. हे बघा भाजी पण मस्त मी शिजवून घेतली बघा. आता इथे मॅशरनी असं आपल्याला भाजी अशी मस्त कुस्करून घ्यायची बघा, लगेच शिजली भाजी एकदम मऊ चटक. आता हिला चांगलं असं रगडून घेऊ याच्यानी. हे बघा भाजी अशी मस्त अशी मी करून घेतली बघा मॅशरनी. आता याच्यात पाणी टाकून घेऊ आपण. आता हे सगळं असं मिक्स करून घेऊ चांगलं. आणि आता चला आता फोडणी देऊ आपण भाजीला या. हे बघा किती मस्त मऊ चटक शिजली भाजी आणि चांगलं हे करून घेतली. हे बघा आता इथे मी तेल टाकून घेतलंय कढईत. आता इथे बटर पण टाकते. आता आपल्याला हे बटर आणि तेल चांगलं गरम झालं का मग याच्यात टाकण्याचं आपल्याला जिरं चांगलं गरम होऊ देऊ पहिले. बघा त्याच्यात टाकते मी जिरं. जिरं आपण चांगलं तडतडू देऊ. मग याच्यामध्ये मला टाकायची बघा शिमला मिरची अशी बारीक चिरून घेतली आहे आणि गाजर. हे बघा जिरं पण चांगलं असं फुललंय. आता याच्यात टाकते मी शिमला मिरची. हे बघा चांगलं आपल्याला मिक्स करून घेऊ आता तेलामध्ये आणि बटरमध्ये. आणि इथे बघा गाजर पण घेतले, गाजर पण टाकून बारीक चिरून घेतले मी. असं तेलामध्ये परतून केलं ना भाज्या मस्त लागतात, पावभाजी अजून मस्त टेस्ट लागते. आता याला आपण चांगला शिजू देऊ तेलामध्ये. हे बघा गाजर आणि शिमला मिरची पण मस्त अशी मी तेलामध्ये परतून घेतली. तर बघा अद्रक लसूण आणि हिरवी मिरची हे असं मिक्सरला मी जाडसर वाटून घेतलंय. आता हे पण आपण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. हे बघा चांगलं परतून घेतलंय मी. आता इथे लाल मिरची, पावभाजी मसाला आणि गरम मसाला घेतलाय, हे पण आता याच्यात टाकू आपण. आणि मसाला पण चांगला आपण परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आता बघा दोन टमाटे आणि एक कांदा मोठा असा मिक्सरला पेस्ट बनवून घेतली पण टाकू. आणि आपल्याला चांगला आता शिजू द्यायचा आहे टमाटे आणि हा मसाला. हे बघा मस्त आता याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे मी, एकदम थोडंसं थोडंसं मीठ टाकते म्हणजे अजून टमाटे मऊ होतील. हे बघा आता याला मी झाकण लावून चांगलं शिजवून घेणार आहे टमाटे अजून. हे बघा मस्त आपले टमाटे पण एकदम असे मस्त मऊ शिजलेत बघा. आणि एकदम असं साईडने असं तेल तेल एकदम असं सुटलंय, शिजले चांगले एकदम टमाटे पण. आणि भाजी गाजर ते शिमला मिरची. हे बघा आता याच्यात मी भाजी मॅश करून घेतली होती बघा कुकरमध्ये, ती भाजी पण आपण याच्यात टाकूया आता. बघा जसं तुम्हाला लागेल तसं पाणी टाका. आता ही भाजी मी याच्यात टाकून अजून याला शिजवून घेणार आहे मी. हे बघा मस्त झाली का नाही आपली पावभाजी. हे बघा आता ढाकण उघडते मी. बघा किती मस्त बनवून तयार झाली का नाही भाजी अशी घट्ट बंड्या आणि मस्त अशी मऊसूद शिजली आहे बघा भाजी. बघा आता याच्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस करणार आहे बंद. हे बघा झाली आपली भाजी मस्त तयार. आता गॅस बंद करते मी. हे बघा मस्त तयार आहे आपली पावभाजी. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.